जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या आजच्या घडीला एक महत्त्वाचा शासन निर्णय सध्या निर्गमित करण्यात आला आहे की जे आज इंग्रजी आणि मराठी माध्यमाच्या राज्य मंडळाच्या सध्या बघा शाळा आहे, तर त्या शाळेमध्ये एकूण त्या ठिकाणी जे काही विषय होते तर त्या विषयामध्ये हिंदी जो विषय आहे तर तो हिंदी विषय देखील अनिवार्य सध्या बघा करण्यात आला आहे. आणि त्या अनुषंगाने जो शासन निर्णय आहे तर तो आजच्या दिवसाला म्हणजेच 18 जून 2025ला निर्गमित देखील करण्यात आला आहे. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी तुम्हाला शासन निर्णय दिसते. तर ह्या निर्णयामध्ये बघा नेमकं काय काय उल्लेख आहे तर ते आपण सविस्तर बघूया. तर इथं जो काही मजकूर देण्यात आला हेडिंगमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीसाठी मराठी माध्यम व इंग्रजी माध्यमाच्या राज्य मंडळाच्या शाळेमध्ये हिंदी भाषेच्या ह्या ठिकाणी बघा अनिवार्यतेबाबत. तर हा जो GR आहे तर हा 17 जून 2025च्या इथं बघा लेटेस्ट GR आहे. आणि ह्याच्या अनुषंगाने इथं जे काही सध्या शासनाचं जे शुद्धीपत्रक आहे तर ते शुद्धीपत्रक इथं काढण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये जो संदर्भ घेण्यात आला आहे तर तो म्हणजे 16 एप्रिल 2025चा जो शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय आहे तर त्या शासन निर्णयाचा संदर्भ इथं घेण्यात आला आहे. आणि त्याच्यामध्ये जे काही शुद्धीपत्रक आहे तर ते शुद्धीपत्रक सध्या इथं करण्यात आलं आहे. तर त्या अनुषंगाने जे काही इथं बघा म्हणण्यात आलं होते की मुद्दा क्रमांक 3मध्ये इथं बघा म्हणण्यात आलेलं होतं भाषाविषयक धोरणामध्ये या शीर्षकाखाली, तर ह्याच्यात राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024नुसार इयत्ता पहिली ते पाचवीसाठी मराठी व इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये हिंदी ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असेल. अन्य माध्यमाच्या शाळांमध्ये इयत्ता या ठिकाणी पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा 3 भाषा अभ्यासल्या जातील. इयत्ता सहावी आणि सहावी ते दहावीसाठी भाषा जे आहे तर ते धोरण हे राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षणप्रमाणे असेल, अशा पद्धतीने मजकूर होता 16 एप्रिल 2025च्या शासन निर्णयामध्ये. तर आता ह्याऐवजी जो काही बदल आहे तर तो बदल नेमका या ठिकाणी बघा खाली झालेला आहे. तर याऐवजी खालीलप्रमाणे वाचावे. तर काय काय बदल झाला तर इथं बघा सविस्तर आहे की राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024नुसार मराठी व इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये यापुढे इयत्ता पहिली ते पाचवीसाठी हिंदी ही सर्वसाधारणपणे तृतीय भाषा असेल, परंतु या विद्यार्थ्यांनी हिंदी या तृतीय भाषेऐवजी भारतीय भाषेंपैकी एक भाषा ही तृतीय भाषा म्हणून शिकण्याची इच्छा दर्शवल्यास त्या विद्यार्थ्यांना ती भाषा तृतीय भाषा म्हणून शिकण्यास मान्यता देण्यात येईल. तथापि हिंदीऐवजी इतर भाषा ही तृतीय भाषा म्हणून शिकण्यास इच्छुकता दर्शवणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या शाळेतील इयत्तानिहाय संख्या ही किमान 20 इतकी असणे आवश्यक राहील. हिंदीऐवजी इतर तृतीय भाषा शिकण्याकरिता उपरोक्तप्रमाणे विहित किमान 20 विद्यार्थ्यांनी इच्छुकता दर्शवल्यास त्या भाषेच्या अध्यापनाकरिता शिक्षक उपलब्ध करून देण्यात येईल, अन्यथा सदर भाषा ही ऑनलाईन पद्धतीने शिकवण्यात येईल. सर्व माध्यमाच्या शाळांमध्ये मराठी अनिवार्य असेल. या कार्यवाही संबंधीचे सर्व नियोजन हे आयुक्त शिक्षण हे जे असेल तर महाराष्ट्र शासन यावर जे काही असेल पुणे यांच्या स्तरावरून तात्काळ करण्यात येईल. तसेच बघा मराठी व इंग्रजी माध्यमाच्या शाळा व्यतिरिक्त अन्य माध्यमाच्या शाळेमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा 3 भाषा अभ्यासल्या जातील व इयत्ता 6वी ते 10वी करिता भाषा धोरण हे राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षणप्रमाणे सध्या बघा असेल. अशा पद्धतीने इथे जो काही GRमध्ये म्हणण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं जे काही शिक्षक आहे तर ते शिक्षक सध्या बघा त्या भाषेसंदर्भात इथं उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि त्या अनुषंगाने इथं जी काही वेकेन्सी असेल तर ती वेकेन्सी हिंदी भाषेसंदर्भात जे विषय आहे तर त्या विषयासंदर्भात हिंदी भाषिक जो काही शिक्षक असेल तर त्याची वेकेन्सी देखील या ठिकाणी एक प्रकारे येऊ शकते. तर हा GRच्या माध्यमातून जे काही हिंदी भाषिक जे सध्या बघा शिक्षक असेल तर त्यांना इथं एक संधी अवेलेबल होणार. परंतु जे काही मराठी कुठंतरी ह्या ठिकाणी जो मराठी विषय आहे तर तो मराठी विषय जो सध्या बघा त्याला आवर्जून त्या ठिकाणी प्रामुख्याने पुढे येण्यासंदर्भात जो काही प्रयत्न असेल तर तो प्रयत्न इथं कुठंतरी व्हायला पाहिजे. परंतु इथं आता जी काही मराठी आणि इंग्रजी भाषा होती तर त्याच्यामध्ये पुन्हा जी काही तिसरी जी काही भाषा आहे तर ती तिसरी भाषा आता हिंदी भाषा सध्या बघा या ठिकाणी शिकण्यास मान्यता इथं देण्यात आली आहे. आता हा जो शासन निर्णय आहे तर हा शासन निर्णय आताचा असणार आहे. तर ह्याच्या दोघीही बाजू आपल्याला बघणे गरजेचं आहे. एक म्हणजे जी काही भाषा आहे तर ती भाषेमध्ये आपल्याला हिंदी जी काही भाषा असेल तर ती भाषा देखील इथं आता तृतीय भाषामधून शिकण्यासंदर्भात जे काही ज्या विद्यार्थ्यांना इच्छा असेल तर त्या विद्यार्थ्यांसंदर्भात या ठिकाणी महत्त्वाचा हा शासन निर्णय असणार आहे. तसंच ज्या अध्यापनासंदर्भात ज्या उमेदवारांनी हिंदी विषय घेऊन जी काही पदवी असेल किंवा ज्यांचं B.Ed झालेलं असेल, D.Ed झालेलं असेल तर त्यांच्यासाठी पुढे जी काही संधी असेल तर ती संधी या ठिकाणी हिंदी शिक्षकाची सध्या बघा अवेलेबल होईल. तर त्या अनुषंगाने हा एक जो काही शासन निर्णय आहे तर तो शासन निर्णय सध्या इथं निर्गमित करण्यात आलेला आहे. तर ही एक महत्त्वाची जी काही अपडेट आहे तर ती अपडेट होती. तर ह्याच्यावरती आता लवकरच जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या बघा पुढे होईल. तर हा एक महत्त्वाचा शासन निर्णय होता. तर सध्या ही एक अपडेट होती. तर अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी आपण तुमच्यापर्यंत पोचवत जाऊ. तर ह्या एक महत्त्वाचे सुद्धिपत्रक होतं. तर अशाच प्रकारच्या अपडेटसाठी वेळोवेळी भेट देत राहा. तर पुन्हा भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.